खर तर आमच्या सातारा जिल्ह्यातल्या फलटणपासून काही मैलावर असणाऱ्या होळ या गावचे हे होळकर पुण्याला आले आणि आपल्या पराक्रमानं पाहता पाहता marathi साम्राज्याचे सेनापती झाले. त्यांची समशेर छत्रपती शिवाजी महाराजांचं ध्येय विस्तारित अटके पार फडकली, स्वराज्य विस्तीर्ण झालं. हेच पराक्रमी मल्हारराव होळकर पुण्याला जाताना अहिल्यानगर जिल्ह्यातल्या चौंडी या गावी थांबले होते आणि तिथंच शंभू महादेवाच्या मंदिरामध्ये एक चुनचुनीत अत्यंत हुशार मुलगी गरिबांना अन्नदान करताना त्यांनी पाहिली. काही काळानंतर ती शिवशंकराच्या मंदिराचं स्वच्छता करताना त्यांनी अनुभवली. ती चुनचुनीत मुलगी मल्हार रावांच्या विचारात पक्की रुजली. ती मुलगी होती अहिल्या. चौंडीचे पाटील मानकोजी शिंदे आणि सुशीलाबाई शिंदे यांची लाडकी लेक. खरं तर मानकोजींनी त्यांना मुलगी म्हणून वाढवलंच नव्हतं. त्या काळात मुलींनी शिकणं दुरापास्त, पण मानकोजींनी अहिल्यादेवींच्या शिक्षणाची सोय घरीच केलेली. लिहायला वाचायला शिकलेल्या अहिल्यादेवी मल्हारराव होळकरांनी मानकोजींना विचारलं, आमचे चिरंजीव खंडेरावांसाठी आपली ही अहिल्या द्याल? आणि मानकोजींनी मान्यता दिली आणि अहिल्या होळकरांच्या उंबरट्यावरचं माप ओलांडून होळकरांची सून म्हणून वयाच्या आठव्या वर्षी प्रवेश करती झाली. एका नव्या पर्वाला सुरुवात. अत्यंत चुनचुनीत, अत्यंत हुशार आणि त्याहून युद्ध कुशल असलेल्या या अहिल्या देवी पाहता पाहता होळकरांच्या गळ्यातला जीव की प्राण झाल्या. खंडेरावांबरोबर त्यांचं लग्न झालं. मालेराव आणि तीन वर्षानंतर मुक्ताई नावाची अपत्य त्यांना झाली. पण खरं तर हा सगळा जीवनाचा प्रवास सुरू असतानाच मल्हारराव होळकरांनी अहिल्यादेवींची हुशारी लक्षात घेऊन त्यांना राज्यकारभाराचे धडे द्यायला सुरुवात केली. मल्हारराव होळकर कायम युद्धासाठी मोहिमेवर असायचे आणि त्यावेळी राज्याचा कारभार या अहिल्यादेवी पाहायच्या. धर्मशास्त्र, अर्थशास्त्र, नीतिशास्त्र, समाजशास्त्र, राज्यशास्त्र या साऱ्या शास्त्रांमध्ये अहिल्यादेवी पारंगत झाल्या. रयतेच्या हिताचे, रयतेच्या कल्याणाचे निर्णय घेऊ लागल्या आणि बघता बघता होळकरांचा प्रांत अहिल्यादेवींच्या राज्य कारभार निपुण नेतृत्वाखाली सुजलाम सुफलाम होऊ लागला. पण त्याच वेळी